शीर्षक: गोलू आणि जादूची भाकर. एका छोट्याशा गावात गोलू नावाचा गोंडस मुलगा राहत होता. गोलू खूप खाऊ होता. त्याला खेळ, अभ्यास, काम काही आवडत नव्हतं. त्याला फक्त खाणं आणि खाणं. आई म्हणायची, गोलू, अभ्यास कर रे, मोठा होशील तर शिकून माणूस होशील. पण गोलू म्हणायचा, आई, आधी मला लाडू दे, मग मी नक्की अभ्यास करतो. एके सकाळी आईने त्याला टोपली दिली आणि म्हणाली, गोलू, शेतातलं धान्य गिरणीकडे घेऊन जा, पीठ करून घेऊन ये, म्हणजे मी भाकर करीन. गोलू टोपली घेऊन रमत गमत चालला. वाटेत त्याला पक्षी गाताना दिसले. गोलू म्हणाला, वा पक्ष्यांनो, तुम्ही मला काही खायला द्याल का? पक्षी चिवचिवले, चिव चिव, आम्ही दाणे खातो, पण तुला गाणं देतो. गोलू हसला, पुढे गेला. थोडं पुढे एक म्हातारा साधू भेटला. साधू थकलेला, उपाशी दिसत होता. तो म्हणाला, बाळा, थोडं धान्य देशील का? मला उपासमार लागलीये. गोलू थोडा गोंधळला. आई ओरडेल, पण अ, बरं, हे घ्या थोडं धान्य. साधू खुश झाला. त्याने गोलूला एक चमचमती भाकर दिली. ही जादूची भाकर आहे. भाकर भाकर वाढत जा असं म्हटलंस की ती वाढेल. पण थांबवायचं असेल तर लगेच म्हणायचं, थांब भाकर थांब. हे लक्षात ठेव. गोलू घरी आला. त्याने आईला भाकर दाखवली आणि गंमत म्हणून ओरडला, भाकर भाकर वाढत जा. भाकर थोडी मोठी झाली. आई अचंबित झाली. दोघांनी हसत हसत खाल्ली. गोलूला मजा आली म्हणून तो पुन्हा म्हणाला, भाकर भाकर वाढत जा. भाकर एवढी मोठी झाली की टोपली फुटली. आई घाबरली, गोलू थांबव आता. पण गोलू अजून हसत म्हणाला, भाकर भाकर वाढत जा. भाकर घरभर पसरली. खिडकीतून बाहेर निघाली. अंगण, रस्ता, शेजारी सगळीकडे भाकरच भाकर. गावकरी धावत आले. मुलं ओरडू लागली, भाकर आली, भाकर आली. सगळे तोडून खाऊ लागले. गावात जत्रेसारखा माहोल झाला. शेवटी आईने कान धरून गोलूला आठवण करून दिली, अरे मूर्खा, साधूनी काय सांगितलं होतं? गोलूला आठवलं. तो पटकन ओरडला, थांब भाकर थांब. भाकर थांबली. पण आता गावभर डोंगरासारखी भाकर होती. गावकरी पोटभर खाऊन खुश झाले. ज्यांच्याकडे खायला काही नसायचं तेही आनंदाने भाकर घेऊन गेले. सगळे गोलूचे कौतुक करू लागले. गोलू, तुझ्या जादूच्या भाकरीमुळे आज आपलं पोट भरलं. आईने त्याला मिठी मारली आणि हसत म्हणाली, बाळा, खूप खाणं ठीक नाही, पण तुझ्यामुळे आज सगळं गाव खुश झालं. देणं घेणं हीच खरी जादू आहे. गोलू लाजून म्हणाला, आई, आता मी रोज अभ्यास करीन, पण जरा भाकर वाढवायला पण शिकेन. सगळे जोरात हसले आणि गोष्ट संपली. शिकवण: लोभ नको, पण उदारता असावी. खाणंपिणं मजेशीर आहे, पण अभ्यासही महत्वाचा आहे. जादू खरी नसते, पण मदतीतच खरी जादू दडलेली असते.